हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Amita's Fashion या चॅनेलवरती. मी अमिता तुमचं मनापासून स्वागत करते. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आले एक छोटासा व्हिडिओ की ज्यामध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे की 4 टक्सचा ब्लाऊज कशा पद्धतीने स्टिच करायचा. आणि तसेच बऱ्याच जणींचे प्रश्न होते की हुक आणि लूक पट्टी कशा पद्धतीने करायची. हुक लूक पट्टीमध्ये बऱ्याच वेळा काय होतं, कन्फ्युजन होतं. हुक आणि लूक पट्टी कुठल्या बाजूला करावी किंवा बटन पट्टी आणि काजपट्टी कुठल्या बाजूला करावी, यामध्ये बऱ्याच जणींचं कन्फ्युजन होतं. मला बऱ्याचशा कमेंटही आल्या होत्या आणि पर्सनलीही मला बऱ्याच जणी विचारतात जिथे मी वर्कशॉपला जाते. तर या सगळ्यांच्या प्रश्नाच्या उत्तरासाठी आजचा व्हिडिओ खास मी तयार केलेला आहे. तर चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर हा जो ब्लाऊज आहे तो 2x2चा पीस आहे आणि 4 टक्सचा ब्लाऊज आपल्याला स्टिच करायचा आहे. ते पहिले आपण टक्स कशा पद्धतीने मारून घ्यायचे ते बघणार आहोत. तर इथे बघा दोन पार्ट मी घेतलेले आहे, फ्रंट पार्ट आहे ते, आणि इथे मी मार्किंग करून घेते. तर मार्किंग करताना आपल्याला काय करायचं आहे, बॉटमच्या बाजूने 3.5 इंचावर आणि वरती 2.5 इंचावर टक्स करून घ्यायचा आहे आणि हुक आणि लूकपट्टीच्या बाजूने मध्यातून आपल्याला 2.5 इंचावर टक्स करून घ्यायचा आहे आणि मुंड्यातून 3.5 इंचावर आणि कमरेच्या बाजूने 5.5 इंचावर आणि खालच्या बाजूने 1.5 इंचावर टक्स मार्किंग मी करून घेतलेलं आहे. आता आपण एका बाजूने एका पार्टवर आपण मार्किंग करून घेतलेले आहे. ही मार्किंग आपण दुसऱ्या पार्टवर या पद्धतीने उमटून घेऊया आणि ज्या पद्धतीने आपले टक्स मारून घेतलेले आहे, ड्रॉ केलेले आहे, त्यावर आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. तर ही शिलाई करताना बॉटमच्या बाजूने जो मधला टक्स येतो तो फक्त आपल्याला अर्धा इंचाचा घ्यायचा आहे. बाकी सगळे टक्स हे आपल्याला पाव पाव इंचाचे घ्यायचे आहेत. तर टक्सला शिलाई करताना नेहमी डबल शिलाई करायची आहे. तर तुम्ही बघू शकता आपला 4 टक्सचा ब्लाऊज इथे मी 4 टक्स मारून तयार केलेला आहे. तर हे आपला एक पार्ट शिवून झालेला आहे. आता आपल्याला दुसऱ्या पार्टवरही याच पद्धतीने टक्स शिलाई करून घ्यायचे आहेत. तर शिलाई करताना नेहमी तुम्ही कापड खेचू नका. कापड खेचलं की तो टक्स वाकडा तिकडा होतो किंवा क्रॉस शिलाई येते आणि मग तो बसायला परफेक्ट बसत नाही. तर शिलाई करताना नेहमी कापड आपल्याला फक्त ठेवत जायचे, ते खेचायचं नाही. तर अशा पद्धतीने आपले दोन्ही भाग शिलाई करून झालेले आहे, टक्स मारून झालेले आहे. आता यांना आपण योगपट्टी लावून घेऊ. तर योगपट्टी ही साधारण 3 इंच आणि 2 इंच आणि बाकी रुंदी जी कमरेची रुंदी असेल आपली त्याप्रमाणे मी काढून घेतलेली आहे. तर इथे योगपट्टी लावताना मी दोन्ही पार्ट एकमेकांवर ठेवून घेतलेले आहे, फ्रंट पार्ट आणि पाव इंचाचं मार्जिन सोडून एक कट केलेला आहे.
या कटमुळे काय होतं, योगपट्टी व्यवस्थित बसते, योगपट्टीला योग्य तो शेप येतो आणि जेव्हा आपण 4 टक्स ब्लाऊज घालतो तेव्हा तो आपल्याला फिटिंगलाही व्यवस्थित बसतो. तर यासाठी मी योगपट्टी लावताना नेहमी पाव ते अर्धा इंचापर्यंत एक कट देऊन घेते. तर अशा पद्धतीने आपल्याला योगपट्टी जॉईन करून घ्यायची आहे. योगपट्टी जॉईन करून झाल्यानंतर मी तुम्हाला सांगते की हुक आणि लूकपट्टी कशा पद्धतीने जॉईन करायची. तर त्याआधी तुम्ही चॅनेलवर आपल्या नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असल्यास जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तसेच बेल आयकॉनचं बटनही दाबायला विसरू नका, म्हणजे आपला नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्हाला त्या पाहता येतील. तर आता इथे आपल्या योगपट्ट्या जॉईन करून झालेल्या आहेत. आता ते आपण फोल्ड काढून घेऊया. त्यांचा फोल्ड काढल्यानंतर त्या हुक आणि लूकपट्टी आपल्याला लावायची आहे. तर हुक आणि लूकपट्टी लावायच्या आधी हा मधला जो आपला भाग आहे तो बरोबर आलेला आहे की नाही तो एकदा चेक करून घ्यायचा. वर खाली असेल तर थोडासा आपण कट करून घेऊ शकतो. तर आता हुकपट्टी ही नेहमी ब्लाऊजच्या उजव्या बाजूला असते आणि लूकपट्टी ही ब्लाऊजच्या नेहमी डाव्या बाजूला असते. तर हुकपट्टी लावताना आपण काय करायचे, साधारण 1.25 इंच किंवा 1 इंचाचं, 1 इंचापर्यंत काढलं तरी पुष्कळ पट्टी होते. 1 इंचाची पट्टी काढायची आणि ती आपल्या ब्लाऊजचा जो मधला शेप आहे त्याच्यापेक्षा 1 इंच एक्स्ट्रा काढायची. या पद्धतीने ती ब्लाऊजवर ठेवून वरच्या बाजूने एक शिलाई करून घ्यायची. त्यानंतर त्यावर एक दाब शिलाई द्यायची आणि दाब शिलाई दिल्यानंतर जी पट्टी आपण पूर्ण जॉईंट केलेली आहे ती पूर्ण आपल्याला आतमधल्या बाजूला दुमडून घ्यायची आणि दुमडताना किनारीची बाजू आतमध्ये टाकून त्यावर एक शिलाई द्यायची. तर ही झाली आहे आपली हुकपट्टी तयार. हुकपट्टी नेहमी याच पद्धतीने लावायची. आता लूकपट्टी करताना काय करायचं आहे, लूकपट्टी करतानाही सेम याच आकाराची म्हणजेच 2 इंच तुम्ही 2 इंचाची पट्टी घेऊ शकता रुंदीला आणि लांबीला 1 इंच एक्स्ट्रा घ्यायचे आणि मग ती खालच्या बाजूला जे आपला फ्रंट पार्ट असतो त्याच्या खाली ठेवायची आणि त्यावर शिलाई करायची. शिलाई करून झाल्यानंतर त्या पट्टीवर आपल्याला दाब शिलाई द्यायची. पट्टीवर दाब शिलाई दिल्यामुळे काय होतं, पट्टी व्यवस्थित वरच्या बाजूला दुमडली जाते. आता ही जी लूक पट्टी आहे ती आपल्याला वरच्या बाजूला दुमडायची आहे. हुकपट्टी आपण आतल्या बाजूला दुमडतो, एवढं लक्षात ठेवायचं. आता ही वरच्या बाजूला दुमडताना आपल्याला मध्यातून एक शिलाई करायची, कारण आपण मशीनच्या साहाय्याने जर लूक करत असो तर ती आपल्याला एका बाजूनी ओपन ठेवायची असते, म्हणून मग मध्यातून शिलाई करायची. मध्यातून शिलाई केल्यानंतर ज्या बाजूने आपण ओपन ठेवलेली असते बॉटमच्या बाजूने आपण लुक करायला सुरुवात करायची. तर हे लुक पाहिजे तो तुम्ही पहिले ड्रॉ करून घ्यायचे. साधारण 5 ते 6 लुक आपल्याला करता येतात. तर पहिल्यांदा तुम्ही पाहिजे तर ड्रॉ करून घ्या आणि त्यानंतर त्यावर शिलाई करा. तर अशा पद्धतीने हुक आणि लुकपट्टी कशी करायची ही साधी आणि सोपी पद्धत मी माझ्या व्हिडिओमधून तुम्हाला शेअर केली आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा आणि सबस्क्राईब.